पूल ना गाड्या गेला हलतोय, असा जंप करतोय. जरा घाबरलो आता मी. कोण आहे मग?
क्या बोला तूने?
त्यात पंधरा माइंड लागतो बरं का, हा? गोल्ल्या कसा टाकायचा, बादशाह कसा टाकायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी नेमकं देवगावात आलेलो आहे आणि देवगावातल्या आमच्या इथं ब्रिज समोर ब्रिजवर थांबून एक गाडी पार्क केली, इथं थांबलो होतो. आज जायचं आहे आम्हाला जरा जेवण करायला. आता वाजलेलं आहे दुपारचे दोन. रितेश गाडीत बसलाय आणि इंट्रो शूट करतोय बाहेर. या साईडला नदी पात्र अख्खं उथळ झालेलं आहे आणि या साईडला दाखी जलपर्णी वाढले बघा. आणि लिटरली ना ये ना पुली ना गाड्या गेला हलतोय, असा जंप करतोय. जरा घाबरलो आता मी.
One hour later.
आलं आमचं जेवण. आता पांढरा रेस्टॉरंटमध्ये जेवण केलं दोघांनी आणि त्या साईडला बसलो होतो आम्ही. झाडाच्या कडेला आहे ना सेटिंग यांची. इथं गरम नाही होत, जास्त झाड आहे ना त्याच्यामुळे ते गरम नाही होत. भारी इथं जेवण वगैरे पण चांगलं आहे. रितेश फक्त सोडून येऊ फक्त आमच्या घरच्यांना जरा, बायकोला सासरवाडीला. <laughs> अंकलला प्लँकीज, अंकलला प्लँकीज द्या इकडून कोपऱ्यातून कसं काय आ.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
कोण आहे आजाद? ए, कोण ओरडत आहे? कोण कोण आहे मग?
क्या बोला तूने?
<laughs> मंकी असं ओरडतो का? अरे बापरे बापरे.
Two thousand years later.
सोडला आता आम्ही आमच्या धर्मपत्नीला. आता चाललो आम्ही घरी. रितेश दादा आहे आणि मीच आहे. यांचा खेळ कधी ऑलिम्पिक मध्ये टाका बाय. कसं आहे खेळ यात पंधरा माइंड लागतो बरं का, हा? गोल्ल्या कसा टाकायचा, बादशाह कसा टाकायचा.
एका कसा फेकायचा. इकडे यायचं म्हणून ना सासरवाडीला पक्का डोक्याचा बघ होतोय. पंधरा किलोमीटर यायला लागते. रोड चांगला आहे पण मधी परत आहे ना लई वळवळवी,
क्या बोला तूने?
कटाळा लई येतो राव. त्याच्यामुळं रितेशला घेऊन आलो मी. एकटा आले की बाबळे आणि गाडी बसून जायला लागते. रितेश तू प्यान का प्यान का
क्या बोला तूने?
चहा असेल तर आनंद होईल.
चहा बिटन कॉफी आत परत त्यांच्याकडं साऊथ इंडियन कॉफी. चल भारी देते खरंच, फिल्टर कॉफी भेटती. आता आम्ही आलोय शेलच्या पेट्रोल पंप त्या साईडला. मला तर कॅपेचिनो घेऊ, कॅपेचिनो घ्यायचे मला आणि रितेशला कॉफी प्यायची. एक पाण्याची बाटली घेऊ गार. अजून काय आहे? थंडच सगळं. आम्हाला घ्यायची कॉफी. हो कॉफी द्या ना लवकर. एक कॅपेचिनो द्या आणि एक फिल्टर कॉफी द्या. आह, घेतली आम्ही आता कॉफी. कॅपेचिनो पेलो, रितेशनी पण कॅपेचिनोच घेतले. वन बाय टू केले आम्ही. जायचं आम्हाला गावात आता, देव गावात. एक ड्रेस घेतो पहिला, मला एक ड्रेस घ्यायचा आहे, कपडे, शर्ट आणि पॅन्ट. आणि नंतर आमच्या एक रितेशचे काम आहे, ते टेलर का जायचे सगळे टेलर का कपडे कपडे बारीक करायला, फिटिंग करायला न्यायचे का शर्ट? शर्ट आहे का पॅन्ट आहे?
भेंडी.
आईला माही पण आखी पॅन्टी जवळपास पंधरा पॅन्टी पडल्यात गाडीत, त्या सगळ्या त्याच्याकडे द्यायच्यात मला. सगळ्या बारीक करून घ्यायच्यात पॅन्टी. माझ्याकडं साईज वाढली ना, वेट वाढलं ना, त्याच्यामुळे कंबर साईज पण वाढली माझी. ते रॉयल मेन्सवर घ्यायची का?
हा.
मी तर गाडी पार्क करतो रोडला. रॉयल मेन्सवेअर <laughs> बंद आहे रे भाऊ, <laughs> चालू तर काय केलंय आईला. दुकान माग आहे किती बघू मग. चल, ड्राय क्लीन शर्ट टाकलेले माझे, ड्राय क्लीन करायला नाही का, तर तो उघडा आहे का बघू. त्यांनी ड्राय क्लीन केला असेल ना तर कपडे घ्यायची गरजच नाही पडणार मला. पॅन्ट घेऊ तरी पण एक जीन्स पॅन्ट, शर्ट नाही घ्यायचं फक्त. शर्ट चांगलं आहे माझ्याकडलं, लेननचे आहे रे भाऊ सगळे. यांचं पण बंद आहे दुकान राव. त्यांच्या नंबरवरून फोन करू पहिला, ओपन करतील मग. चल ही चांगली ना? हा कलर चांगला वाटतो. हा हा आणि हा वाटतो भारी. अजून व्हरायटी बघ ना आहे का यांच्याकडं. पॅन्टच घ्यायची आपल्याला फक्त, शर्ट नाही घ्यायचा. शर्ट आहे घरी माझ्याकडं, एकच घ्यायची, दहा पण नाही घ्यायची रे, लग्नापुरती एकच घेऊ. शर्ट आहे माझ्याकडं घरी.
ही आहे ना.
हे हे बघू. हा
Two hours later.
पोहोचलो आत्ता घरी. पॅन्ट घेऊन आलो, एक जीन्स पॅन्ट घेतली. आता टेलरला फोन करायचा आहे, तो काय फोन उचली ना आता. शर्ट नेमकं माझ्या कसं ड्राय क्लिनिंग दिले आणि ते नेमकं बाहेर गेलं रे ड्राय क्लिनिंगवालं, नाही तर विकत घ्यायची गरज नसती पडली मला. पडला माझ्या ड्राय क्लिनिंगचं शर्ट, एकच सिंगल राहिला होता इथं एक, आणि पॅन्ट पण सापडली. आता वाजलेले जवळपास साडेसहा आणि आता मी माझा थंबनेल बनवतोय. दहा बारा थंबनेल मला आत्तापर्यंत बनवायच्यात, एवढं मला काम करायचं आहे. बाकी ब्लॉग वगैरे सगळे मी शेड्यूल लावून वगैरे अपलोड करून ठेवलेलं आहे सगळं ऑलरेडी. आणि चहा केला आत्ता, चहा घेऊ. तर आता आजचा ब्लॉग आपण एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.